बार्शी तालुक्यातील घारी गावापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या फटाक्याच्या कारखान्यात शुक्रवारी सकाळच्या सुमारास मोठा स्फोट झाला. या घटनेत कोणतीही प्रकारची जीवितहानी झाली नसून चाळीस लाखांचे फटाके जळून भस्मसात झाल्याची प्राथमिक माहिती पांगरी पोलिसांनी दिली. दरम्यान बार्शी तालुक्यातील कुसळम गावापासून सहा किलोमीटर अंतरावर घारी हे गाव आहे. या गावातील शिवारातील युनुस मुसाभाई मुलाणी यांच्या फटाका कारखान्यात सकाळी दहाच्या सुमारास अचानक आग लागून स्फोट झाला. सहा किलोमीटर अंतरावर स्फोटाचा हादरा बसला. रोज घारीसह आसपासच्या परिसरातील पंधरा महिला मजूर काम करण्यासाठी येत असतात, परंतु पाऊस आणि वटपौर्णिमा असल्यामुळे दोन दिवसांपासून welcome fire works कारखाना बंद असल्याने जीवितहानी झाली नाही. या घटनेत एकूण चाळीस लाखांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळावर पोहोचल्या आहेत. आग विझवण्याचे काम वेगाने सुरू असून पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.